नमस्कार, मी Vijaya Waman. भाजपा आमदारानं शिवसेना नेत्यावरती गोळी झाडली आणि महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था कुठपर्यंत पोहोचली आहे याचा प्रत्यय आला. आमदार गणपत गायकवाड यांनी गोळी झाडली आणि एकनाथ शिंदेचं नाव कसं आलं, त्या रात्री नेमकं काय घडलं यावर बोलणार आहोत. उल्हासनगरमधील हिल पोलीस ठाण्यात शुक्रवारी रात्री भाजपचे कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड आणि शिवसेनेचे शिंदे गटाचे कल्याण पूर्व विभागाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यात बाचाबाची झाली. यावेळी आमदार गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड आणि त्यांच्या समर्थकांवर गोळीबार केल्याची घटना घडली. या प्रकरणी आता पोलिसांनी गणपत गायकवाड यांच्यासह तिघांना अटक केली. उल्हासनगरमधल्या या घटनेनं राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली. महेश गायकवाड यांना 5 गोळ्या आणि त्यांच्या एका समर्थकाला गोळ्या लागल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी माध्यमांना दिली. आमदार गायकवाड आणि शहर प्रमुख महेश गायकवाड शुक्रवारी रात्री हिल लाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक अनिल जगताप यांच्या दालनात बसले होते. त्यावेळी आमदार गायकवाड, शहर प्रमुख यांच्यामध्ये वादावादी झाली. यावरून संतप्त झालेल्या आमदारांनी महेश यांच्यावरती गोळीबार केल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. आता महेश गायकवाड आणि राहुल पाटील असे दोघे या गोळीबारामध्ये जखमी झालेले आहेत. अशात गणपत गायकवाड यांनी मी हा गोळीबार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे केला असल्याचं म्हटलं. गणपत गायकवाड नेमकं काय म्हटले ते पाहूया. पोलीस स्टेशनच्या दरवाजात माझ्या मुलाला धक्काबुक्की केली. माझ्या जागेचा या लोकांनी म्हणजेच महेश गायकवाड यांनी ताबा घेतला. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रात गुन्हेगारांचं राज्य घडवण्याचा प्रयत्न करतायत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील तर महाराष्ट्रात फक्त गुन्हेगारच जन्माला येतील. आमच्यासारख्या चांगल्या माणसाला एकनाथ शिंदेंनी आज गुन्हेगार बनवलेलं आहे. मला मनस्ताप झाला म्हणून मी गोळीबार केला. मी 5 गोळ्या झाडल्या, मला त्याचा काही सुद्धा पश्चाताप नाही, असं गायकवाडांचं म्हणणं. माझ्या मुलांना जर मारत असतील तर पोलीस ठाण्यात तर मग मी काय करणार? पोलिसांनी मला पकडलं म्हणून तो महेश गायकवाड वाचला. पोलिसांनी हस्तक्षेप केला, मी त्याला जीवे मारणार नव्हतो, पण मी आत्मसंरक्षणासाठी हे पाऊल उचललंय. एकनाथ शिंदेंनी असेच गुन्हेगार महाराष्ट्रात पाळले आहेत. एकनाथ शिंदेंचं दुसऱ्याचं आयुष्य खराब करायला घेतलंय, असं गणपत गायकवाड यांनी म्हटलंय. दरम्यान बऱ्याचशा घडामोडींमध्ये या सगळ्या प्रतिक्रिया समोर आल्यात. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेमुळेच गोळीबार केला असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. गणपत गायकवाड यांनी म्हटलंय, मी वरिष्ठांना अनेकदा तक्रार केली होती. माझा निधी वापरून काम झालं की श्रीकांत शिंदे हे स्वतः ते काम केल्याचं बोर्ड लावतात. दादागिरी करून हे सगळं होतंय. मी राज्य शासनाचा निधी आणला आणि कामं केली, तिथे श्रीकांत शिंदेंनी त्यांची कामं म्हणून बोर्ड लावलेत. माझ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. एकनाथ शिंदे यांनी त्या भ्रष्टाचाराला किती पैसे खाल्लेत ते त्यांनी सुद्धा सांगावं.
मी 10 वर्षांपूर्वी जागा घेतली होती, त्यांना पैसेही दिले होते, पण ते सही करायला येत नव्हते. त्यामुळे आम्ही कोर्टात गेलो, कोर्टात केस जिंकलो. केस जिंकल्यावर सातबारा आमच्या नावावर झाला. मात्र महेश गायकवाड यांनी त्या जागेवर जबरदस्ती कब्जा केला. मी त्यांना विनंती केली होती की तुम्ही कोर्टात जा, जबरदस्ती कब्जा घेऊ नका. कोर्टानं ऑर्डर दिली तर आम्ही जागा देऊ. मात्र त्यांनी दादागिरी काही थांबवली नाही. पोलीस स्टेशनच्या आवारात तो 500 लोक घेऊन आलेला होता. माझ्या मुलाला धक्काबुक्की झाली, त्यामुळे गोळीबार केला. मी एक व्यावसायिक आहे. माझ्या मुलांना कुणी गुन्हेगार मारत असेल तर मी काय करणार? माझ्या मुलाला कुणी मारलं तर मी सहन करणार नाही. एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंशी गद्दारी केली आणि भाजप बरोबरही ते गद्दारीच करणार आहेत. माझ्या बरोबरही गद्दारीच केली आहे. एकनाथ शिंदेकडे माझे कोट्यावधी रुपये आहेत. एकनाथ शिंदे हे देवाला मानत असतील तर त्यांनी सांगावं किती पैसे त्यांनी खाल्लेले आहेत, किती बाकी आहेत. कोर्ट निर्णय देईल तो मला मान्य असेल, पण महाराष्ट्रात अशी गुन्हेगारी बंद करायची असेल तर एकनाथ शिंदेंचा राजीनामा घेतलाच पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे. एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्रात गुन्हेगारी वाढवली आहे आणि महाराष्ट्राची वाट लावली आहे. महाराष्ट्र चांगला ठेवायचा असेल तर एकनाथ शिंदेंचा राजीनामा घेतला पाहिजे, अशी माझी विनंती देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनाही, असं गणपत गायकवाड यांनी म्हटलंय. एकंदरीत काय तर या सगळ्या केसमध्ये गणपत गायकवाड हे स्वतःसोबत एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांचं नाव घेऊन त्यांना सुद्धा अडकवून गेलेले आहेत. दरम्यान ठाण्यामध्ये सध्याचा जो कारभार सुरू आहे तो सगळा भोंगळ कारभार सुरू आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गुंडागर्दी माजली आहे अशा बातम्या मधोमध येतच असतात आणि श्रीकांत शिंदे यांना भाजपचा लोकल ठिकाणाहून होणारा विरोध हा याच कारणास्तव आहे, कारण त्या ठिकाणी श्रीकांत शिंदे हे लीडर आहेत. आता या सगळ्या घडामोडींमध्ये गणपत गायकवाड हे स्वतः सांगतायत की मी 5 गोळ्या झाडल्या. आता भाजपच्या आमदारांनी झाडलेल्या ह्या गोळ्या आणि कायदा सुव्यवस्थेचा निर्माण झालेला प्रश्न आणि गृहमंत्री हे भाजपाचे, या सगळ्या घडामोडींमध्ये एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे काय नेमकं रोल प्ले करणार हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतंय, गणपत गायकवाड यांनी एकनाथ शिंदे यांच्यावरती लावलेले आरोप हे खरे असावेत का? कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी, आणि ही क्राईम केस आपली पहिली होती जी आपण आजपासून आपल्या चॅनलवरती सुरू करत आहोत. असेच वेगवेगळे अपडेट्स जे आहेत त्या क्राईम स्टोरीच्या तुमच्या समोर अशाच पद्धतीने येणार आहेत. तुम्हाला त्या पाहायला आवडतील का? कमेंट करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.